नमस्कार मित्रांनो, 2024 या वर्षात सिनेविश्वातील अनेक दिग्गज कलाकार हे आपल्याला कायमचे सोडून गेले आहेत. अशातच पुन्हा एका सुप्रसिद्ध TV अभिनेत्रीचे कर्करोगाने निधन झाल्याने पुन्हा एकदा मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री. मित्रांनो, ती सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच डॉली सोही. डॉलीने आतापर्यंत अनेक मालिकांमध्ये काम केले होते. भाभी, कलश, मेरी आशिकी तुमसे ही, खूब लडी मर्दानी आणि झाशी की राणी यांसारख्या शोमध्ये काम करत प्रेक्षकांची मने तिने जिंकली होती. 2 दशकापासून डॉली TV मालिकांमध्ये काम करत होती. डॉली ही गेल्या अनेक महिन्यांपासून गर्भाशयाच्या कॅन्सरशी झुंज देत होती. डॉलीच्या अशा निधनाने मालिका विश्वात शोककळा पसरली आहे. डॉलीच्या अनेक चाहत्यांनी तिला सोशल मीडियामार्फत श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे डॉली सोही हिला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.